नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर MPSC मुख्य परीक्षा, त्यामधील महत्त्वाचं पद म्हणजे clerk तसेच लिपिक या पदाची परीक्षा जी आहे ती डिसेंबर महिन्यामध्ये झाली होती आणि त्याचा रिझल्ट अद्याप लागलेला नाही. या ठिकाणी वेगवेगळे कट ऑफ तुम्ही पाहिले असतील, तर काही जण म्हणताय की कट ऑफ हा 200च्या वर लागणार आहे. पण पहा मित्रांनो, 200च्या वर कट ऑफ जाईल असं मला वाटत नाही, हे माझं वैयक्तिक मत आहे. कारण की जे 200च्या वर कट ऑफ सांगताय त्यांनी आधार कोणता घेतलेला आहे, तो म्हणजे मागच्या वर्षी लागलेले कट ऑफ. तर मागच्या वर्षीची आणि या वर्षीची भरतीची जी तुलना आहे आपण ती मुळीच करू शकत नाही. मागच्या वर्ष असो किंवा सलग 2-3 वर्ष जरी मागे गेले तुम्ही तरी एवढ्या प्रमाणात जागा नव्हत्या. आता ज्या जागा आहेत 7000 प्लस जागा क्लर्कच्या आहेत आणि एवढ्या जागा मागच्या भरतीमध्ये नव्हत्या, म्हणून मागच्या भरतीचे कट ऑफ हे 200च्या आसपास लागत होते. पण या वर्षीचा कट ऑफ हा 200च्या प्लस जाईल असं तरी वाटत नाही. काही जणांनी जरी अंदाज व्यक्त केलेला असला तरी घाबरून जाण्याचा विषय नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे असं की एक्झॅक्ट कट ऑफ कोणीच सांगू शकत नाही. तुम्ही जर मुख्य परीक्षा दिलेली असेल आणि तुमचा स्कोर कितीही असो, तुम्ही टायपिंगचा सराव करणं गरजेचं आहे. कारण की जर ऐन वेळेवर तुम्ही टायपिंगसाठी क्वालिफाय झाला, म्हणजे स्किल टेस्टसाठी जर क्वालिफाय झाला, तर मग स्किल टेस्टची तुमची प्रॅक्टिस नसेल तर तुम्ही स्किल टेस्टमध्ये अपात्र ठरू शकता. म्हणून तुमचे मार्क्स कितीही असो, तुम्ही स्किल टेस्टची तयारी करायला हवी. आणि पहा मित्रांनो, स्किल टेस्टची तयारी तुम्ही किती करायला पाहिजे, तर हे कशावर ठरते, हे तुमच्या मार्क्सवर. तुम्ही जर MPSCची मुख्य परीक्षा दिली याचा अर्थ ग्रॅज्युएशन झालेला आहे. दुसरं म्हणजे तुम्ही मेन्स दिलेली आहे आणि याचा अनुभव तुम्हाला आहे परीक्षेचा. जरी काही जण सांगत असले की पेपर हा सोपा होता, तरी पहा मित्रांनो, जेव्हा आपण ॲक्च्युअल परीक्षेला बसतो आणि परीक्षेला बसल्यानंतर आपल्यासमोर जे प्रश्न येतात आणि जे वेळ असतो, म्हणजे परीक्षेच्या बाहेर आल्यावर कोणालाही पेपर हा सोपा वाटतो, कारण की बाहेर आल्यानंतर वेळेचं जे बंधन आहे ते नसतं. पण जेव्हा ॲट ए टाईम आपण एक्झाम देतो त्यावेळेस आपल्यासमोर वेळेचं जे बंधन आहे ते असतं. त्यानंतर प्रश्नांची काठिण्य पातळी बी असते आणि त्यासोबतच आपण आयोगाला जी मेन्स आहे ते आपल्या मनात जी आहे मेन्सबद्दल समोरे जाताना आपली एक एक्साइटमेंटसुद्धा असते. तर त्यामध्ये आपल्याला येणारे प्रश्नसुद्धा चुकू शकतात किंवा आपल्याला जी माहिती असते ते प्रश्न आपल्याकडून सुटू शकतात आणि हा जो स्कोर आहे तो आपला कमी येत असतो. आता तो मुद्दा बाजूला राहू द्या. पण पहा मित्रांनो, जे स्किल टेस्ट बाबत आपण बोलतोय की स्किल टेस्टची तयारी सर्वांनी करावी. त्याचं कारण असं की प्रीचा कट ऑफ जो आहे तो एक्सपेक्टेड केला होता कोणी 40, 50, 60 प्रश्नांपर्यंत हे उमेदवार जे आहेत म्हणजे अंदाज जे सांगणारे आहेत त्यांनी हा कट ऑफ एक्सपेक्टेड केला होता प्रीचा. पण आपल्याला माहितीच आहे की कट ऑफ कितीवर लागला होता ते तर सांगण्याचं काम नाहीच. तसंच पहा मित्रांनो, या ठिकाणी मुख्य परीक्षेचा कट ऑफ 3 प्रकारे व्यक्त केला जातोय. काही जण 100च्या आसपास कट ऑफ सांगताय, म्हणजे कोणी सांगतं की 80 मार्क, 90 मार्क, 100, 110, 120 याच्या जवळपास काही अंदाज व्यक्त करत आहेत कट ऑफच्या बाबतीत. दुसरं जर आपण पाहिलं तर 150च्या जवळपास कट ऑफ सांगणारे काही आहेत ॲव्हरेजमध्ये, म्हणजे 160, 170, 180, 190 पर्यंत कट ऑफ जो आहेत ते कॅटेगरी वाईज सांगत आहे. आणि तिसरी कॅटेगरी जर आपण पाहिली तर 200 प्लस काही जण सांगणारे कट ऑफ आहेत, पण 200 प्लस मुळीच कट ऑफ लागणार नाही. त्याचं कारण असं की जागा ह्या भरपूर प्रमाणात आहे आणि कोणत्याही परीक्षेचा कट ऑफ हा जागेवर अवलंबून असतो. जर महाराष्ट्रात 1000 जागा निघत असतील MPSC मार्फत जर समजा 1000 जागा निघत असल्या तर महाराष्ट्रात निघणारी ही मोठी भरती आपण याला म्हणू शकतो. पण ह्याच जर 1000 जागा तुम्ही सेंट्रलच्या भरतीमध्ये काढल्या तर ह्या एकदम कमी प्रमाणातील जागा असतील. म्हणून पहा मित्रांनो, या ठिकाणी जागा किती आहेत आणि त्या परीक्षे देणारे उमेदवार किती आहेत यावर डिपेंड करते. जर आपण मुख्य परीक्षा पाहिली तर 90,000 प्लस मुलं या ठिकाणी क्वालिफाय झाले होते, पण त्या ठिकाणी पूर्ण मुलांनी परीक्षा दिलेली असेल का, म्हणजे सर्व मुलांनी परीक्षा दिलेली असेल का, तर नाही. 5 ते 10% या ठिकाणी अबसेंटी असू शकते. पहा, जेव्हा पूर्वपरीक्षा असते तेव्हा अबसेंटी ही 10 ते 20च्या प्रमाणात जाते, पण जेव्हा मुख्य परीक्षा असते तेव्हा ही जी अबसेंटी आहे ही 5% पर्यंत कमी येऊ शकते, कारण की मुख्य परीक्षा आहे, सर्वजण जास्तीत जास्त प्रेझेंटी या ठिकाणी 90 प्लसच आपल्याला प्रेझेंटी दिसते. आणि पहा मित्रांनो, जर जागा 7000 असतील तर त्याच्या 7000 प्लसच जागा आहेत, तर 7000 प्लस जागा असल्या कारणाने या ठिकाणी कट ऑफ जो आहे तुमचा तो कमी येऊ शकतो. एक्झॅक्ट कट ऑफ हा कोणी सांगू शकत नाही, तुमचं सिलेक्शन होणार आहे किंवा नाही हेही कोणी सांगू शकत नाही. त्यामुळे तुम्ही स्किल टेस्टची तयारी करणं गरजेचं आहे. तुम्हाला जर कमी मार्क्स असतील तर तुम्ही स्किल टेस्टला कमी वेळ द्या, पण स्किल टेस्ट कराच. तर पहा मित्रांनो, तुम्हाला किती मार्क्स आहेत यावरून काय तुम्हाला वाटते त्यावर तुम्ही अंदाज लावू शकता आणि स्किल टेस्टची तयारी मुळीच सोडू नका. तुम्हाला हो शक्य नसेल तर तुम्ही 1 तास किमान स्किल टेस्टची तयारी करायला हवी, कारण की जर ऐन वेळेवर जर क्वालिफाय तुम्ही झाले स्किल टेस्टसाठी आणि तुमची जर प्रॅक्टिस नसेल तर तुम्ही बाहेर फेकल्या जाणार आहात. आणि बाकीच्या ज्या भरतीचे रिझल्ट आलेले आहेत, मग ते तलाठी भरती असो, आरोग्य विभाग भरती असो किंवा टॅक्स असिस्टंटचं पद असो, ह्या ज्या विविध भरतींचे रिझल्ट येत आहेत आणि जॉईनिंग मिळत आहेत, तर ते क्लर्कमधील काही अशी मुलं असतील जे स्किल टेस्टसाठी येणार नाही, म्हणजे त्यांनी मुख्य परीक्षा जर दिलेली आहे ते पात्रही होतील स्किल टेस्टसाठी, पण ते त्या ठिकाणी प्रेझेंटी लावणार नाहीत, कारण की त्यांचं ऑलरेडी दुसरीकडे सिलेक्शन झालेलं आहे. मग ते PWD असो, त्यानंतर जिल्हा परिषद असो, आरोग्य विभाग असो, टॅक्स असिस्टंट असो, अशा विविध भरत्या ज्या आहेत त्या झालेल्या आहेत, त्यांच्या नियुक्त्यासुद्धा काही उमेदवारांना मिळालेल्या आहेत, तर ते स्किल टेस्टसाठी बसणार नाहीत. म्हणून एकास 3चा रेशो जरी आयोग घेत असलं, 21,000 प्लस मुलं जरी या ठिकाणी पात्र ठरत असले, त्या 21,000मध्ये तुम्ही आले तर स्किल टेस्टसाठी तुम्ही तयार असणं गरजेचं आहे. म्हणून पहा मित्रांनो, हे जे 200 प्लस कट ऑफ सांगताय तर त्यामुळे कोणतंही डिप्रेशन घेण्याची गरज नाही आहे, कारण की कट ऑफ हा 200 प्लस मुळीच जाणार नाही, हा माझा वैयक्तिक अंदाज आहे, जागा 7000 असल्या कारणाने. तर या ठिकाणी आपण थांबूया. तुम्हाला काय वाटते की किती कट ऑफ लागू शकतो, कारण की कट ऑफवर आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल किंवा चॅनलवर मिळून जाईल. आपण तो व्हिडिओ कितीतरी दिवसांअगोदरच बनवलेला आहे, तर कट ऑफ जर पाहायचा असेल तर तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. या व्हिडिओमध्ये थांबूया, धन्यवाद.